दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून गावातून फेरी काढत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सांगता करण्यात आली. यावेळी संस्थापक सुनील आहेर, प्राध्यापक पत्रकार गोरख निकम, प्राध्यापक आर एन शिरसाठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पी के आप्पा आहेर पतसंस्था व पत्रकार मित्र यांच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. उपस्थितीत संस्थापक सुनील आहेर, व्हाईस चेअरमन किशोर खरोटे, संचालक सचिन जाधव, तुषार आहेर, मनीष शिवदे, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक आर एन शिरसाट, प्राध्यापक बी डी खैरनार, भाऊसाहेब आहेर, दिनेश आहिरे, स्वप्नील आहेर, धनंजय बोरसे, प्रभाकर बोरसे, प्रशांत निकम, मयूर आहेर, विजय मेतकर, विकी खैरे, यश निकम, पत्रकार मोठा भाऊ पगार, गोरख निकम, नितीन शेवाळकर, संजय देवरे, महेश सोनकुळे, सोमनाथ जगताप, वैभव पवार, जगदीश निकम, बाबा पवार, परेश शिवदे, समाधान केदारे, गणेश मेतकर, बाळू मेतकर तसेच पतसंस्थेचे रवी गोसावी, बाळासाहेब पगार, मयूर शेळके, प्रशांत पगारे, हेमंत देवरे, योगेश आहिरे, समाधान देवरे, सर्व पत्रकार बांधव व आयोजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्या उक्तीला स्मरून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, आजपासून आपण एक अशी शपथ घेऊया की मी माझ्या कुटुंबात लहान थोर असतील, पत्नी असेल, कुटुंब असेल, यांना वर्तमानपत्र उपलब्ध करून देईल. पण ते वाचलं किंवा नाही वाचलं त्याची सायंकाळी थोडीशी शहानिशा करेल. खरंच जर आपल्याला कुठे सामाजिक काम किंवा राजकीय घडामोडी बघायच्या असतील, फक्त सोशल मीडियावर अवलंबून न राहता शहानिशा करण्यासाठी सरांनी सांगितलं अधिकृत प्रमाणे वर्तमानपत्र वाचलं पाहिजे, तर ते नक्कीच खरं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी एक शपथ घेऊ समारोपाच्या वेळी आणि आपण सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर ती अंगीकृत करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. अशा प्रकारे पंधरा ऑक्टोबर हा जो दिवस आहे.